नमस्कार, मी वसुंधरा काशीकर सकाळ माध्यम समूहाच्या खास उपक्रमात ब्रँड्स ऑफ महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत करते. मूळ इस्रायलच्या नेटाफिम या कंपनीने जगभरात सूक्ष्म सिंचनमध्ये क्रांती घडवली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये या कंपनीने भारतात प्रवेश केला आणि संशोधनाअंती भारतीय शेतीला उपयुक्त ठरतील अशी सूक्ष्म सिंचन उत्पादने आणि सेवा द्यायला सुरुवात केली. स्मार्ट सिंचनाचे अनेक पर्याय, हवामान बदलांच्या आव्हानासाठी शेतकऱ्यांना सक्षम करणं आणि देशाच्या शाश्वत उत्पादनात सक्रिय भूमिका बजावणाऱ्या नेटाफिम या कंपनीची यशोगाथा आज आपण बघूयात.
सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली Netafim irrigation India private limited ही कंपनी आम्ही स्थापन केली. बडोदा येथे प्लांट उभारण्यात आला गुजरात राज्यामध्ये आणि एकोणीसशे सत्त्याण्णवपासून महाराष्ट्र तसेच भारतातील विविध राज्यामध्ये आम्ही नेटाफिमचा ठिबक सिंचनाचा जो प्रचार आणि प्रसार आहे तो सुरू केला.
मेनली महाराष्ट्र, गुजरात आणि साऊथ इंडियामध्ये तामिळनाडू, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश याच्यामध्ये कंपनीचा जास्त पूर्णपणे ड्रीप इरिगेशनवरती फोकस होता. आणि कंपनीला चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे तर दोन हजार तीन साली आपण बडोद्याला मॅन्युफॅक्चरिंग प्लांट चालू केला. आणि ज्या पद्धतीने कंपनीची अजून वाढ होत गेली, शेतकऱ्यांनी प्रोत्साहन दिलं, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वाढत वाढत झाली, तर मग आपण आपला दुसरा प्लांट जो आहे चेन्नई इथे सुरुवात केली. गव्हर्नमेंटचं पण बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद भेटल्यामुळे परत कंपनीला वाटलं की मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी आपण वाढवली पाहिजे. मग दोन हजार तेरामध्ये परत आम्ही गुजरातला तिसरा प्लांट चालू केला. आणि तेव्हा आपले म्हणजे आत्ता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ते तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि मग त्यांच्या हस्ते आपण तो तिसरा प्लांट चालू केला.
जगभरात विस्तार असणाऱ्या नेटाफिम या कंपनीचा भारतात तसाच संपूर्ण महाराष्ट्रात तितकाच प्रभाव आहे. कोणत्याही शेतीसाठी, खास करून कापूस आणि ऊसासाठी ठिबक सिंचनाचे पर्याय देऊन शेतीला तसेच शेतकऱ्यांना नेटाफिमने नवसंजीवनीच दिली आहे.
महाराष्ट्र राज्य हे तसं शेतीच्या बाबतीत खूप पुढारलेलं राज्य आहे. महाराष्ट्रातील शेतकरी खूप प्रोग्रेसिव्ह आहेत. साधारणतः एकोणीसशे नव्वद सालापासून महाराष्ट्रामध्ये ठिबक सिंचनाचा प्रचार आणि प्रसार सुरू झाला. त्याच कालावधीमध्ये आम्ही सुद्धा नेटाफिमच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये काम सुरू केलं. साधारणतः गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पीक आणि टेक्नॉलॉजीचा प्रसार करण्यासाठी विविध एक्सपर्टच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेतले आणि डेव्हलपमेंट सुरू केले. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन वेअरहाऊस आहेत, दोन ऑफिसेस आहेत, साधारणतः पाचशे आमचे वितरक आहेत, दीडशेच्या आसपास आमचा स्टाफ आहे.
आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोचून शेतकऱ्यांना महत्त्व सांगितलं की बाबा ठिबक सिंचन जे आहे हे इव्हन ऊसाला पण चालू शकतं. आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला शुगर फॅक्टरीचा पण चांगला सपोर्ट भेटला आणि अशा पद्धतीने आपण ऊसामध्ये मोठ्या प्रमाणावर काम हे दोन हजार सालीपासून सुरुवात करायला सुरुवात केली. तसेच कापसावरती ठिबकला जास्त अशी काही जास्त मागणी नव्हती, पण मग कापसावरती सुद्धा शेतकऱ्यांना आपण त्यांच्या घरी जाऊन आणि गव्हर्नमेंटचा सपोर्ट घेऊन ठिबक बसवायला सुरुवात केली. आणि आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रातला ऑलमोस्ट साठ टक्के एरिया जो आहे या दोन पिकांखाली येतो.
अनेक अडचणींचा शेतकरी सामना करताना आपण बघत असतो. पाणी आणि विजेची कमतरता तर दरवर्षी शेती क्षेत्रासाठी आव्हानच असते. ठिबक सिंचनासोबतच ऑटोमेशन आणि आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शेतकऱ्यांना अनेक स्वस्त पण फायदेशीर पर्याय नेटाफिमने उपलब्ध करून दिले आहेत.
ठिबक सिंचन हे एकमेव असं एक साधन आहे की ज्यामुळं शेतकऱ्यांची इनपुट कॉस्ट कमी होऊन शेतकऱ्याचं उत्पादन वाढू शकतं. त्या अनुषंगानं आम्ही साधारणतः एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार या सालापासून महाराष्ट्रामध्ये विविध पिकावरती काम करत आहोत. सुरुवातीला आम्ही फळबाग पिकावरती कॉन्सन्ट्रेशन केलेलं होतं, परंतु त्यानंतर लक्षात आलं की जे रो क्रॉप्स आहेत, हळद आहे, जिंजर आहे, कॉटन आहे, शुगरकेन आहे, ही पिकं सुद्धा महत्त्वाची आहेत आणि ही पिकं ठिबक सिंचनाखाली डेव्हलप करण्यासाठी नेटाफिमच्या वतीनं आम्ही खूप खूप प्रयत्न केले आणि आज सांगायला आनंद होत आहे, महाराष्ट्रामध्ये ऊस, कापूस, हळद, आलं ह्या पिकावरती कमीत कमी पन्नास टक्के म्हणजे सा दरवर्षी पन्नास हजार एकरवरती संपूर्ण ठिबक सिंचन होत आहे आणि त्यामध्ये नेटाफिमचा वाटा पंधरा ते वीस टक्के आहे.
तर आपण बघितलं ना, महाराष्ट्रात सुद्धा की काही वर्षी खूप जास्त पाऊस होतो आणि काही वर्षी आपण बघितलं की एकदम दुष्काळाच्या स्थितीमध्ये आपण येतो. तर ठिबक सिंचन एक असं तंत्रज्ञान आहे की जर जास्त पाऊस पडला, जास्त पाणी असलं तरीसुद्धा आपण ते शेतकऱ्याला फर्टिगेशनद्वारे त्याचा आपण बेनिफिट देऊ शकतो. आणि जर पाऊस कमीच असला तर शेतकरी मग कमी पाण्यामध्ये प्लस फर्टिगेशननुसार चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. तर तसं महाराष्ट्रासाठी आता ठिबक हे नवीन राहिलेलं नाही आहे, पण ज्या पद्धतीने जे छोटे छोटे आपण चेंजेस आत्तापर्यंत करत आलेलो आहेत तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा होतो आहे की फर्स्ट ऑफ ऑल की वेगवेगळ्या पिकांना लोक आता ड्रीप वापरायला लागले. त्याचप्रमाणे मग ते काही सरफेस ड्रीप असेल, काही सब सरफेस ड्रीप असेल, अशा पद्धतीने शेतकरी त्याचा फायदा घेतात. ऊसामध्ये बऱ्यापैकी आता शेतकरी वर्ग सब सरफेस पण ड्रीप वापरतो आहे आणि त्याच्यामध्ये नुसार मग लेबरचा आपल्याला शॉर्टेज यायला लागला. तर मग अशा वेळेस शेतकऱ्यांना आपण हे सांगितलं ऑटोमेशन सिस्टीमविषयी आणि त्या पद्धतीने मग आपण ऑटोमेशन सिस्टीमसुद्धा आता बसवायला सुरुवात केलेली आहे.
जमीन कोणत्याही प्रकारची असो, कोणत्याही प्रकारचं हवामान असो किंवा कोणतंही पीक असो, सर्व परिस्थितीमध्ये उपयोगी ठरतील अशी उत्पादनं आणि सेवा नेटाफिम मार्फत शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. अनेक पेटंट सुद्धा कंपनीच्या नावावर आहेत.
तर ठिबक सिंचनमध्ये बघितले ना की प्रोडक्टची एक मोठी रेंज आहे. तर महत्त्वाची गोष्ट काय आहे की शेतकऱ्याची जमीन आणि पाणी बघून हे ड्रिपरचं सिलेक्शन होणं फार गरजेचं आहे. आणि जिथे हलकी जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल तर तिथे लो डिस्चार्ज ड्रिपर्स याचा वापर पण फार होणं मग गरजेचं आहे. आपण जर बघितलं मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या या हाय ड्रिपर डिस्चार्जचं प्रमोशन करतात, giving the limitation of electricity. पण आम्हाला असं वाटतं की पिकाची वॉटर रिक्वायरमेंट, जमीन, पाण्याची क्वालिटी हे सर्व बघून हे मीडियम किंवा लो ड्रिपर डिस्चार्ज हे वापरणं गरजेचं आहे. तिथे अजून एक मोठा फायदा होतो लो लो ड्रिपर डिस्चार्ज वापर केल्यामुळे. तर जसं हाय डिस्चार्जला शेतकरी समजा एकाच वेळेस अर्धा हेक्टर इरिगेशन करू शकत असेल तर तो लो ड्रिपर डिस्चार्जने तो एकाच वेळेस एक हेक्टर शेती ड्रिप इरिगेशन करी करू शकतो. तर हा गोष्ट हे शेतकऱ्यांपर्यंत सांगणं फार गरजेचं आहे की with the same electricity and with the pressure. आता रिसेंटली आम्ही एक नवीन प्रोडक्ट आणलेला आहे तुफान म्हणून. तर त्या प्रोडक्टमध्ये बघाल तर ते ज्या शेतकरी जे आहेत तीन ते पाच वर्षाचे त्यांना जर लाईफ हवी असेल ठिबक सिंचनाची तर त्यावेळेस त्याचा व्यवस्थित उपयोग करू शकतात. ॲट the same time म्हणजे एक झालं तुमचे प्रोडक्ट्स, पण ॲट the same time आपले जे डिझायनिंग फॅक्टर आहे हा फार महत्त्वाचा असतो ठिबक सिंचनामध्ये. आणि नंतर प्री आणि पोस्ट ड्रीप इरिगेशनच्या नंतर आपला ॲग्रोनॉमिकल पार्ट जो असतो, आपण कृषी सल्ला म्हणू शकतो, तो नेटाफिम जो आहे आपण पूर्ण प्रयत्न करतो की शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. जे काय आम्ही बाहेरच्या देशातून काय अनुभवलं आहे, काय आपले लोकल एक्सपिरियन्स आहेत, अशा पद्धतीने तो कृषी सल्ला शेतकऱ्यांना महत्त्वाचा राहू शकतो. प्रोडक्ट्समध्ये एक झालं मी तुम्हाला सांगितलं हे ड्रिप लाईन्सबद्दल. आम्ही जनरली प्लॅस्टिक फिल्टर्स जास्त शेतकऱ्यांसाठी सांगतो की जेणेकरून पाण्याचा मुळे इरोजन होऊ नये आणि त्याची लाईफ ही जास्त राहावी. प्लस त्याच्यामध्ये काही जे फिल्ट्रेशन आहे, फिल्ट्रेशन एरिया पण मोठा आहे, तर अशामुळेच प्लॅस्टिक फिल्टरचा वापर व्हावा. आणि ऑटोमेशन जो तिसरं पार्ट आहे, तर मग आमचा असा नेहमीच प्रयत्न राहिला आहे की ऑटोमेशन मोठा शेतकरी तर नेहमीच वापरतील, पण आपला प्रयत्न आहे की छोटे शेतकरीसुद्धा कसे ऑटोमेशन वापरू शकतात. आणि त्याच्यासाठी आम्ही ग्रोस्पियर म्हणून आता नवीन ऑटोमेशन सिस्टीम लॉन्च केलेली आहे. तर हे तीन मेन कॉम्पोनंट असतात, एक ड्रिपर ड्रिपर किंवा ड्रिपलाईन, दुसरे फिल्ट्रेशन आणि तिसरं म्हणजे ऑटोमेशन. आणि आमच्या त्याच्यामध्ये बरेच पेटंटेड पण आहेत. जर आपण बघितलं तर ड्रिपलाईनमध्ये किंवा as a Netafim we had two fifty patented. आणि कंपनीचं अजून काही रिसर्च चालू आहेत की जे जेणेकरून येणाऱ्या शेतीसाठी ते उपयोगी राहील.
महाब्रँड्समध्ये वेळ झाली आहे एका ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त SaamTV. ब्रेकनंतर महाब्रँड्समध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. अनेक उत्पादनं आणि आधुनिक तंत्रज्ञान पाहून तुम्हाला वाटेल की हे एखाद्या मोठ्या शेतीसाठीच उपयोगी असेल, पण असं अजिबात नाही. अगदी छोट्या अल्प भूधारकांसाठी सुद्धा त्यांच्या गरजेप्रमाणे नेटाफिम सेवा पुरवते.
नेटाफिमचं ब्रीद वाक्य जे आहे ग्रो मोर विथ लेस. आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे, सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना वाटत होतं की बाबा ठिबक सिंचन फक्त मोठ्या शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु पूर्णपणे ते खरं आहे असं बिलकुल नाही. आमचं जे वर्किंग चालू आहे स्मॉल अँड मार्जिनल फार्मर्ससाठीच आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला, इव्हन दो पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा म्हणजे दहा दहा गुंठ्यापासून लोकांच्या जमिनी आहेत आणि आपला जो संच आहे कमीत कमी दहा गुंठ्यात सुद्धा आपण संच ठिबक सिंचन संच देऊ शकतो आणि जास्तीत जास्त मग हजार एकर दोन हजार एकरवरती सुद्धा देऊ शकतो. तर आपण छोट्या शेतकऱ्यांसाठी कस्टमाइज प्रॉडक्ट डेव्हलप केलेले आहेत, कस्टमाइज डिझाईन डेव्हलप केलेलं आहे की जे रेडी टू यूज आहे. किटच्या रूपाने सुद्धा आम्ही काही प्रॉडक्ट उपलब्ध करून दिलेले आहेत आणि सगळ्यात जास्त अडॉप्शन जे आहे ना छोट्या शेतकऱ्यांचं सध्या आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
भविष्यासाठी तर एक काय आहे की ठिबक सिंचनामध्ये नेहमी शेतकऱ्यांची एक अडचण असते की ती म्हणजे जास्त खर्च. तर आम्ही असं सजेस्ट करू की कम्युनिटी टाईप जर गट शेती टाईप जर शेतकऱ्यांनी त्याचं अवलंबन केलं तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा खर्च पण कमी होईल आणि सिस्टीम वापरायला इझी होईल. आणि अशा वेळेस ज्या अशा रिनाऊंड कंपनीज आहेत, मोठ्या कंपनीज आहेत, नेटाफिमसारख्या, which is already started in Israel nineteen sixty फायपासून आपण सुरुवात केलेली आहे. आणि मग त्यावेळेस कंपनीचं ॲग्रॉनॉमिकल गायडन्स असतं, डिझायनिंग पार्ट असतो, न्यू प्रोडक्ट्स असतात. तर या सगळ्यांचं मिक्स करून आपण मोठ्या लेवलचे प्रोजेक्टसुद्धा इम्प्लिमेंट करू शकतो, जिथे गट शेतीचे जे प्रोजेक्ट आहेत. आपण वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये काही प्रोजेक्ट्स ऑलरेडी केलेले आहेत आणि इवन आता बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा आपण बघतोय की गट शेतीसाठी बरेच शेतकरी एकत्र येतात आहे. सरकारचा पण सुद्धा चांगला त्याला सपोर्ट आहे. तर अशा ठिकाणी ह्या ह्याच म्हणजे मोठ्या एका ठिकाणी मोठं क्षेत्र, तर अशा वेळेस आपण नेटाफिम जास्त लोकांना हे करू शकतो. जरी आपण छोट्या इंडिव्हिज्युअल शेतकरीला आत्तापर्यंत हे केलेलंच आहे, सिस्टीम बसवले आहेत, त्यांचं कसं उत्पन्न वाढेल हे प्रयत्न केले आहेत. पण मला असं वाटतं की क्षेत्र मोठं असलं एका ठिकाणी तर किंमत पण कमी होते आणि सगळ्यांना व्यवस्थित सोयीचं होतं.
शेतमालाचा भाव आणि नैसर्गिक आपत्ती या कोणत्याही व्यक्तीच्या हातात नाही, त्यामुळे ठिबक सिंचनासारखे पाणी वाचवणारे पर्याय आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करणे हाच पर्याय शेतकऱ्यांसाठी राहतो. अनेक राज्यांमध्ये हजारो प्रॉडक्टच्या माध्यमातून नेटाफिमनं हे दाखवून दिलेलं आहे.
मी जसं म्हटलं की शेतकऱ्यांना खरोखर खूप आव्हानं आहेत, परंतु आपल्याला त्या आव्हानांना तोंड देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांनी जर टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्या आव्हानावरती सोल्युशन काढता येते. मी जसं म्हटलं की उत्पादन खर्च सध्या खूप वाढलेला आहे. उत्पादन खर्चामध्ये खत असेल, पाणी असेल, मजूर असेल, इलेक्ट्रिसिटीची बिलं असतील, ह्या सगळ्यावरती एकमेव उपाय म्हणजे ठिबक सिंचनाचा वापर करणं. सध्या कोणत्याही शेतकऱ्याला विदाऊट ठिबक शेती करणं खूप चॅलेंजिंग झालेलं आहे. ठिबकचं लाईफ कमीत कमी पाच वर्ष आहे. जर ठिबक सिंचन बसवल्यानंतर पाणी आणि खत ह्यांचे जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त सेव्हिंग होते. म्हणजे जर इनपुट कॉस्ट कमी करून उत्पन्न आणि क्वालिटी जर वाढली तर नक्कीच शेतकऱ्याचं उत्पादन वाढणार आहे.
आता नॉर्थ इंडियामध्ये सुद्धा एस्पेशली यू पी, बिहार या राज्यांमध्ये सुद्धा ठिबकची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्लस तिथले सरकारसुद्धा आता म्हणजे जे आपण दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी करत होतो त्याच गोष्टी आता ते लोकांनी सुरुवात केलेली आहे. तर हा एक चांगली गोष्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तामिळनाडू सरकार त्यांचंसुद्धा ठिबक सिंचनाकडे खूप चांगलं लक्ष आहे. पुढची स्टेप जो आहे ही ॲक्च्युली ठिबक सिंचन स्प्रिंकलरची आहे. तर तिथे पण आमचा आता फोकस ऑलरेडी आमच्या टीम्स तिथे आहेत. आमचा प्रयत्न राहणार आहे की तिथेसुद्धा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त या टेक्नॉलॉजी माहिती द्यावी.
तसेच शेतकऱ्यांनी संघटित होऊन शेती केली तर नेटाफिमचं हे तंत्रज्ञान आणि अनेक सेवा या अजून स्वस्त दरात त्यांना उपलब्ध होतील.
गोटखिंडी म्हणून जो सांगली जिल्ह्यामध्ये आपण एक प्रोजेक्ट केला पाचशे एकरावरती सामूहिक शेतीचा प्रयोग झाला आणि आम्हाला खूप आनंद आहे की तिथे अजून सिस्टीम खूप छान पद्धतीने शेतकरी वापरतात आहे. आणि नंतर मग बघितलं की कर्नाटका सरकार यांनी मोठ्या प्रमाणावर ठिबक करायचं ठरवलं. त्यांना मेनली जी कोरडवाहू शेती आहे ते want to bring it more area under irrigation आणि तिथे कॅनल सिस्टीमचा वापर व्हायचा. मग तिथे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं, जर आपण ठिबक सिंचनाचा वापर केला तर मग आपलं क्षेत्र हे दुप्पट होऊ शकतं. जिथे फक्त एकच पंप हाऊस आहे आणि एक पंप हाऊसवरून पूर्ण पंचवीस हजार हेक्टर ठिबक सिंचन होतं. तर अशा पद्धतीने आम्हाला त्याच्यामध्ये साडेबारा हजार हेक्टर आम्ही ड्रीप करतो आहे. आणि त्याचं सक्सेस बघून कर्नाटका सरकारने अजून काही नवीन नऊ ते दहा प्रोजेक्ट आणले. आता ते सिंगलोतरू म्हणून प्रोजेक्ट आहे, तर सिंगलोतरूमध्ये नेटाफिम हे पन्नास हजार हेक्टरवरती ठिबक सिंचन बसवत आहे, जिथे ॲक्च्युली ऑटोमेशन सिस्टीमचा मोठ्या प्रमाणात वापर होणार आहे. आधी हे सर्व शेतकरी जो होते हे सगळं पावसावरती डिपेंडंट होते, पण त्यांना आता कमीत कमी ॲश्योर्ड इरिगेशन भेटायला लागलं. तर हा चांगला त्यांनी संकल्प घेतला. सुरुवात अशी महाराष्ट्रापासून झाली, पण मोठ्या प्रमाणावर जर बघितलं आपण की कर्नाटक सरकारने आज त्यांचं हे जे प्रोजेक्ट्स बघितले तर almost something like one point two lakh हेक्टर्सवरती हे प्रोजेक्टचं काम चालू आहे. आणि आपण तेलंगणामध्ये सुद्धा येरावाली म्हणून प्रोजेक्ट आहे, हैदराबादपासून चाळीस किलोमीटरवरती येईल, तिथे सुद्धा बाराशे हेक्टरवरती आपण तिथे एक एकच प्रोजेक्ट केला आहे. त्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे even not only irrigation, फर्टिगेशनसुद्धा common होतं आहे सगळ्या त्या गट शेतीसाठी. जरी पीक वेगवेगळे असले पण सिस्टीम अशा पद्धतीने डिझाईन केली आहे की त्या पिकानुसार आपण ते फर्टिगेशन करू शकतो.
नेटाफिमला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, पण जेव्हा नेटाफिमचं तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांना जेव्हा विविध पुरस्कार मिळतात तेव्हा ते पुरस्कार नेटाफिमला जास्त समाधान देऊन जातात.
नेटाफिम ठिबक सिंचन तंत्रज्ञान वापरून महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा शेतकऱ्यांना कृषीभूषण असतील, इयर ऑफ the excellence असेल, भरपूर अवॉर्ड भेटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. दरवर्षी महाराष्ट्र शासनाच्या अवॉर्ड लिस्टमध्ये कमीत कमी पन्नास टक्के शेतकरी हे नेटाफिम यूज केलेले असतात, त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. याचबरोबर आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना इतर राज्यातील एक्सपर्ट जे आहेत त्यांचे एक्सपर्ट व्हिजिटसुद्धा अरेंज करतो, इस्रायलच्या लोकांचे सुद्धा एक्सपर्ट व्हिजिट अरेंज करतो आणि बहा महाराष्ट्रातील काही प्रोग्रेसिव्ह शेतकऱ्यांना आम्ही इतर राज्यामध्ये शेती दाखवण्यासाठी किंवा इवन दो इस्रायलच्या टूरसुद्धा आम्ही ऑर्गनाईज केलेले आहे.
शेती व्यवसायात अनेक आव्हानं असली तरी तंत्रज्ञान आणि व्यवसायाचा अभ्यास करून तरुणांनी हा व्यवसाय करायचा ठरवलं तर नेटाफिम त्यांना मार्गदर्शन नक्कीच करेल.
शेतीमध्ये चॅलेंजेस आहेत, पण there are definitely lot of success stories also. तर तरुणांनी पहिले ह्या सक्सेस स्टोरीजकडे लक्ष द्यावं आणि त्याच्यामध्ये अजून कसं काही इम्प्रूव्हमेंट करता येईल त्या लेवलचं जर अडॉप्शन केलं तर मला वाटतं की अजून आपला जो युवा तो मोठ्या प्रमाणावर शेतीकडे वळेल.
नेटाफिमची ही यशोगाथा आपण बघितली तेव्हा आज इथेच थांबूयात. पुढच्या भागात भेटूयात एका नव्या ब्रँडसह. तोपर्यंत नमस्कार.